विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
हरिपाठ म्हणजे जीव की प्राण हो. आमच्या माऊलींचा आमचा संवाद असतो नेहमी. हरिपाठ हे परमार्थातला सार आहे. काय आनंद आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी, पण मन लावून असावं, हृदयापासून असावं, from the bottom of heart. आनंद वेगळा आहे. परा पशंती मध्यमा आणि वैखरी. वैखरीतून गोड आवाज बाहेर निघत असताना त्याला साथ मात्र नेहमी करता परेची असली पाहिजे, मग मात्र तो आनंद आगळा वेगळा आहे. आज या कोरोनाच्या संकटामध्ये मगाशीच बोलून गेलो, देवासारखी माणसं पडद्याआड गेली. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ साव. बेसावध कधी राहू नका, आता तरी पुढे उपदेश करू राहिलेत. जेव्हा मोठ्या प्रेमानं उत्तर प्रदेशामध्ये वृंदावनला आम्ही सेवा करत होतो, काय आमच्या माऊलीने सेवा करावी, डोळ्यातून घळघळ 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 अश्रू. ज्यांची कथा चालू आहे, योगायोगानं माझ्या समोर उपस्थित झाले. वा म्हटलं, योग चांगला आहे, आज तुम्ही सेवा करावी अशी माझी इच्छा आहे. आणि त्यांना सेवेसाठी मोठ्या प्रेमानं पाचारण केलं, सेवा केली माऊलीने. अहो म्हटले, तुमची निवेजी सेवा आहे. अहो आलेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये परमेश्वर आहे म्हटलं, आपण सेवा करा. आणि दुसऱ्या दिवशी मात्र मोठ्या प्रेमानं जेव्हा सेवा करत असताना बोलून गेलो की खरोखर भगवंता तुझ्या नामाची ताकद फार मोठी असणार आहे. मुखातून गेलेला शब्द एखादा मान्यवर जेव्हा मान्य करत असतो तेव्हा निश्चित हे तुझ्या असणाऱ्या नामाचा महिमा, तुझ्या नामाची असणारी ताकद आहे. वाचेमध्ये शुद्धी होत असते, वाचेमध्ये पवित्रता निर्माण होत असते, ते केवळ नामाच्या चिंतनाचं सामर्थ्य आहे. परंतु मी नाम घेतो असा अहंकार माणसाकडे कधीच येता कामा नये. मला आठवण करून द्यावीशी वाटते, हरियाणा राज्यामध्ये जेव्हा आम्ही कुरुक्षेत्रावर सेवा करत होतो आणि सकाळच्या प्रहरी सरोवरावर स्नान करण्यासाठी गेलो, आमच्या माऊली मला दिसत नाही समोर, कुठे गेले, स्नान तर झाले, पण एवढी कट्टर भक्ती हनुमंतरायाची हो. म्हटलं शंभर टक्के हनुमंतरायाच्या समोर बसलेले असतील. आणि बघतो जाऊन तर ते श्रीराम भक्त हनुमंतरायाच्या समोर समाधी अवस्था आहे.
काय अवस्था आहे? अवस्था नेहमी परमार्थामध्ये असते, व्यवस्था नेहमी प्रपंचात असते. आलेल्या व्यक्तींचं welcome कसं करावं? आपण पाहुणे मंडळी जेव्हा घरी येत असतात, नाही हो आमच्या घराण्यातले संस्कार आहेत, व्यवस्था टॉप झाली पाहिजे आलेल्या पाहुण्यांची. आलेल्या पाहुण्यांचं welcome, आलेल्या पाहुण्यांचं स्वागत टॉप झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, हे नेहमी आपण व्यवहारामध्ये पाहतो. परंतु परमार्थामध्ये तुमच्या व्यवस्थेला विशेष महत्व नाही. सबऑर्डिनेट स्टेज आहे. प्रायमरी स्टेज जर कोणते असेल परमार्थामध्ये तर अवस्था. विठ्ठल म्हणून ती अवस्था ऋषी मुनींच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते, शिकायला मिळते. आयुर्वेदाचं महत्व आता कळू लागलं आपल्याला. काढा घेतला का? सकाळी मोठ्या प्रेमानं आपण काय काय घेता? संध्याकाळी दुधामध्ये हळद टाकून झोपण्यापूर्वी घेता का? हे जुनं ओल्ड is gold, जुनं ती सोनं, याचं महत्व आता निश्चितपणाने आपल्याला कळू लागलं. हे पावित्र्य आम्ही नेहमी करता सांभाळ. सात्विक आहार नेहमी आमचा असावा, युक्त आहार, युक्त विहार आमच्या जीवनामध्ये असावा. कारण माझ्या भगवंताने कुरुक्षेत्रावरच साधक भक्त अर्जुनाला केलेला उपदेश आहे सातशे श्लोकाचा, आणि त्याच सातशे श्लोकाचं भाष्य मोठ्या प्रेमानं माझ्या ज्ञानराजाने सच्चिदानंद बाबा लेखकू झाला डिक्टेशन देण्याचं काम केलं होतं. आणि सच्चिदानंद बाबा लेखक झाले होते आणि ते टिप्पणी करत होते. आणि त्याच सातशे श्लोकाचे नऊ हजार वळेच्या माध्यमातून केलेलं भाष्य आणि त्या ज्ञानेश्वरीला प्रकाशात आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर शांती ब्रह्म एकनाथ महाराज आहे. नमो ज्ञानेश्वरा निष्कलंक. जयाची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय लोकाती भाविका ग्रंथार्दिया. टीका म्हणजे भाष्य, भाषांतर. आणि म्हणून ज्ञानराजांच्या ज्ञानेश्वरी या ग्रंथावर ज्यांचं नितांत असणार प्रेम, श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायासारखे महात्मे बोलतात, बाबानो आता तरी याचा विचार करा ना. काय बोलावं यापेक्षा काय बोलू नये माणसाला कळावं. तुम्ही किती बोलता यापेक्षा किती महत्वाचं बोलता हे तुम्हाला कळालं पाहिजे. आपल्या बोलण्यामध्ये कुठल्या प्रकारचा बाष्कळपणा असता कामा नये, आपल्या बोलण्यामध्ये कुठल्या प्रकारचा वाचाळपणा असता कामा नये. उच्चारावरून माणसाची विद्वता, आवाजावरून त्याची नम्रता आणि दररोजच्या वागण्यावरून त्याचं कॅरेक्टर लक्षात येत असतं, त्याचं शील लक्षात येत असतं. जी माणसं चारित्र्य संपन्न असतात त्यांचं समाजामध्ये चरित्र गायलं जातं.
आणि ते चरित्र आमच्या जीवनाला प्रेरणा देत असतं, एक उत्तेजन देत असतं. माणूस नेहमी आपल्या समोरच्या माणसाकडे पाहत असताना सकारात्मक दृष्टीनं पाहणारा असला पाहिजे, नकारात्मक दृष्टीनं पाहणारा कधी असता कामा नये. दत्तात्रय महाराजांचे अनेक साधकांना दिव्य साक्षात्कार झाले. जेव्हा गिरनार दत्तात्रय महाराजांचं अतिशय पवित्र असणारं ठिकाण, त्या गिरनारवरती गेल्यानंतर काय आनंद असणारा प्राप्त होता. गुजरात राज्यामध्ये जुनागड भगवंता नवनाथ हे साक्षात नऊ नारायण आहेत आणि त्या नऊ नारायणांनी नवनाथांच्या रूपाने अवतार घेतला कलियुगामध्ये. आणि त्याच्यामध्ये मच्छिंद्रनाथांचे लाडके शिष्य, लाडके भक्त गोरक्षनाथाला दत्तात्रय महाराजांनी गिरनार पर्वताच्या ठिकाणी आपल्या जवळ ठेवून घेतलं. मग जालिंदरनाथ आहेत, जालिंदरनाथांचे शिष्य कानिफनाथ आहेत, भरतरीनाथ, रेवणनाथ, चरपटीनाथ, वटसिद्ध नागनाथ. ही वारकरी संप्रदायाची सुरुवातच मुळामध्ये नाथ संप्रदायापासून झालेली. आदिनाथो मा बीज प्रकटले, मच्छिंद्रा लादले सहज स्थिती, तेची प्रेम मुद्रा गोरक्षा दिवली, पूर्ण कृपा केली गहिनीनाथा. परंतु अशा नाथांना सुद्धा बारा बारा वर्षाची महान असणारी तपस्या, जसं अनेक महात्म्यांनी बारा बारा हजार वर्षाची साधना केली, तपस्या करावी लागलेली. तपे विन दैवत दिध्या विन प्राप्त, गुजे विन हित कोण सांगे. टाकेचे घाव सोसल्याशिवाय जीवनामध्ये देवपण नाही. टाकेचे घाव सोसावे लागतात. म्हणून प्रचंड आपल्याला त्रास होईल, परंतु त्रास वाटून घेऊ नका. परीक्षा असते काही काळ, त्या परीक्षेतून नक्की तुम्हाला एक ना एक दिवस सन्मार्ग प्राप्त होणार आहे. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते. आणि त्याच जर मार्गाने आम्ही वाटचाल करू लागलो, आमच्या जीवनात कुठल्याही प्रकारचा गुंता पडण्याचं कारण नाही. आणि म्हणून संतांनी सांगितल्याप्रमाणे कोरोनाला घाबरूच नका. घाबरण्यामुळे जास्त आजार वाढू लागले माणसाचे. नेहमी पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, निगेटिव्ह मनात विचार देऊ नका. निश्चित परमेश्वर आहे आपल्या पाठीमागे. श्रद्धेनं वाटचाल करत चला. आपलं किती आयुष्य आहे, पण भगवंताची आठवण केली की दुःखाचा विसर पडत असतो माणसाला. म्हणजे एकच पवित्र असणारं साधन आहे कलियुगामध्ये, भगवंताचं चिंतन. ओळखीला हरी साठविला पोटी, होता त्याची भेटी दुःख कैची. नर अथवा नारी होका दुराचारी, मुखी गाता हरी पवित्र तो.
पवित्रता, जसं हरिपाठामध्ये सांगितलेले, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. भगवंताची गोड अशी आराधना. आपलं दररोजचं कर्तव्य सांभाळ सांभाळ. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर्मा ते संगोत्सव कर्मणी. ज्या गीतेची सुरुवात श्रीकृष्ण भगवंतांनी धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामका पांडवाच्या किंवा कुर्वत संजया या श्लोकानं केली. आणि गीतेची सांगता करत असताना यत्र योगेश्वरा कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा नितिर मतिर माम. याचं जरी आम्ही चिंतन केलं दररोज, पण पूर्व पुण्य पाहिजे, त्याच्याशिवाय घडू शकत नाहीये. तुम्हाला भक्ती करत असताना अनुकूलच वातावरण मिळेल याची गॅरंटी नाहीये. कधी कधी भक्ती करत असताना प्रतिकूल सुद्धा परिस्थिती निर्माण होत असते, पण प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा जो भक्तीपासून कधीच विभक्त होत नाहीये त्याच्यासारखा भाग्यवान कोण असणार आहे? म्हणून भजन करा, चिंतन करा. माझ्या जन्मभूमीमध्ये आजोबाकडून मिळाले संस्कार, ज्यांच्या तळपायाच्या धुळीची सुद्धा आम्हाला बरोबरी नाही, परंतु मला बालपणी केलेल्या संस्काराचं आयुष्यामध्ये कधीही विस्मरण झालेलं नाही. काय आम्हाला अधिकार आहे गादीवर उभा राहण्याचा, परंतु काहीतरी संस्काराची शिदोरी आई वडिलांच्या पुण्याईने जतन करण्याचं भाग्य मिळाले. परमार्थात येणं सोपं आहे सध्याच्या काळात, पण परमार्थात टिकणं एवढं सोपं काम राहिलेलं नाही. आणि जे शेवटपर्यंत टिकत असतात ते निश्चितपणाने भगवंता तुझे दास, तुझे उपासक, तुझे सेवक म्हणूनच ते मोठ्या प्रेमानं साधना करत असतात. मी काहीतरी वेगळे असं जगाला कधी दाखवत नसतात. अगदी वाघ एकदा गायीच्या पाठीमागे लागला, गायीचा पाठलाग करू लागला. गाय असणारी गरीब हो, गाईला पाहिलं की आपण किती आनंदी होतो, मोठ्या प्रेमानं नैवेद्य घेऊन जातो गाईला दाखवण्यासाठी, गाईला प्रणाम करतो, प्रदक्षिणा घालायला सुरुवात करतो. एक तलाव असणारा जवळच असणारा, आणि तलावाच्या बाजूतून आलेला वाघ असणारा त्या गरीब असणाऱ्या गाईचा पाठलाग करू लागलाय. ती गाय घाबरलेल्या अवस्थेमध्ये आपल्या जीवाचं रक्षण करण्यासाठी तलावाच्या बाजूतूनच काटाकाटाने निघालेले धावपळत पळत पळत असणारे, आणि तेवढ्यामध्ये तलावाच्या बाजूलाच चिखलामध्ये ती रुतलेली आहे. काही अंतरावर गेल्यानंतर वाघ देखील तेवढाच पाठलाग करत गायीच्या पाठीमागे निघालेला आहे. गाय चिखलात फसलेली आहे, रुतलेली आहे, आता निश्चित शिकार करता येणार आहे. वाघ त्या मस्तीमध्ये, आणि त्या मस्तीनं तो वाघ स्वतःला समजून घेणारा, मी वनाचा मालक आहे, आता मात्र निश्चित आपला प्रभाव दाखवल्याशिवाय राहणार नाहीये. वाघ जसा जसा गायीच्या पाठलाग करण्यासाठी चिखलात फसलेल्या गायीच्या पाठीमागे धावायला सुरुवात करतो, तो वाघ देखील काही अंतरावर गेल्यानंतर चिखलात फसला जातो. तो वाघ बराचसा प्रयत्न करतोय वर येण्यासाठी, पण त्या वाघाला वर येता येत नाहीये. काही लक्षार्थानं गोष्टी ओळखायच्या असतात, काही वाच्यार्थानं ओळखायच्या असतात. दृष्टांत नेहमी सिद्धांताची ओळख करून देण्यासाठी सांगायचे असतात. दृष्टांतातून आपल्याला सिद्धांताची ओळख करून घ्यायची असते आणि तेव्हा लक्षार्थानं काही दृष्टांत ओळखायचे असतात. गाई आईसारखी असणारी, तिच्या डोळ्यातून अश्रू आल्याने ते वाघाशी संवाद करते, माझा पाठलाग करण्यासाठी आलास, पण माझा मालक मला नक्की इथे घेऊन जाण्यासाठी येणार आहे. माझा मालक नक्की मला इथून चिखलात फसलेल्या ह्या जीवाला सोडवण्यासाठी येणार आहे, याची मला खात्री आहे. पण तुला कोण सोडवणार? तू तर स्वतःला वनाचा मालक समजतोस. आणि त्याच वेळेला सूर्यास्त होऊ लागला. मालक विचार करतोय, शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योतिर नमस्तुते. देवाच्या पुढे प्रार्थना केलेली आहे आणि गाय आणखी गोट्याकडे आलेली नाहीये. त्या गायीच्या शोधार्थ निघतोय आणि तेव्हा तलावाच्या जवळ चिखलात फसलेली गाय त्याला दिसते आणि त्याच वेळेला चिखलात फसलेल्या गायीला तो बाहेर काढतो आणि त्याच वेळेला गाई संभाषण करायला सुरुवात करते, वाघा तू मालक स्वतःला समजतोस रे, परंतु कोणीतरी आपल्याला मोठ्या प्रेमानं आशीर्वाद देणार आहे, कोणीतरी आपल्या जीवनामध्ये प्रेरणा देणार आहे, कोणीतरी आपल्या जीवनामध्ये एक आशीर्वाद देणारा उभा आहे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया, योगक्षेम त्याचे जाणे जोरे भारी, वाट दावी करी धरोनिया. जसं श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांनी गुरुपर प्रकरणातील abhang मध्ये गोड असं चिंतन केले.
त्याचप्रमाणे गाय संभाषण करते, मला खात्री होती. तसा खरा साधक माझे सद्गुरू माझ्या पाठीशी आहेत, माझे सद्गुरू आहेत याची त्याची नितांत असणारी श्रद्धा असते. परंतु स्वतः स्वतःला तो शहाणा समजतोस रे. माणसाकडे शहाणपण जरूर असावं, पण अतिशहाणपण कधी असू नये. अतिशहाणा त्याचा, कारण मन पडलेली आहे. ज्ञानी माणसाला कदाचित आपल्याला समजावून सांगता येईल, शहाण्या माणसाला समजावून सांगता येईल, पण अतिशहाण्याला या कलियुगामध्ये समजावून सांगणं अवघड काम आहे. ठरवून वाघाला चिखलातून काढण्यासाठी मालकाला सुद्धा वाटतं की आपण काढावं, परंतु तो हिंसक प्राणी. अंतःकरणात श्रद्धा निर्माण झालेली. गाईला जसं आपण चिखलातून बाहेर काढलं तसं वाघाला सुद्धा काढायला पाहिजे, परंतु तुझ्यामध्ये प्रेमळपणा नाही रे, कारण तू वसकून असणार. समोरच्या माणसाला पाहिलं की डरकाळी फोडतोस रे, कसा विश्वास ठेवावा तुझ्यावर आम्ही? बघ ही सोनं आहे. चुकलिया माय बाळ हुरहुरू पाहे. आईसारखं अंतकरण आहे. गोमातेला मोठ्या प्रेमानं चिखलातलं बाहेर काढलेलं आहे, परंतु वाघा तू स्वतःला वाघ म्हणतोस, वनाचा मालक म्हणतोस, आणि तेवढा प्रेमळपणा आहे तुझ्या अंतकरणात नाही रे. हिंसक वृत्ती तुझ्याजवळ. तुला सोडवत असताना तूच माझ्यावर कधी हल्ला करशील पत्ता लागणार नाही. म्हणून त्या चिखलात रुतलेल्या वाघाला इच्छा असताना सुद्धा तो सोडवू शकला नाहीये. पण अतिशहानपणा माणसाकडे कधीच असता कामा नये. असंही मोठ्या प्रेमानं आपल्याला प्रेरणा देते. याचं चिंतन करा. चढ उताराचे प्रसंग जीवनात येत असतात, जीवनात वळणं सुद्धा येत असतात, पण वळण एक कायमचं नसतं. राजमार्ग लागत असतो, तो राजमार्ग व्यवस्थित होण्यासाठी डायव्हर्शन काढलेलं असतं. प्राणायाम करायचा आहे, आसनं करायची आहेत, दररोज चालत प्रवास करायचा आहे, काही पाच दहा kilometre. How to get physically and mentally health. आम्हाला आमच्या जीवनामध्ये हे संतुलन राखायचे आहे, कारण हे साधन आहे आम्हाला मिळालेलं. या साधनाच्या द्वारा आम्हाला साध्याची प्राप्ती करायची आहे. परंतु साध्याची प्राप्ती करत असताना हे साधन झिजलं तरी चालेल, पण तुझ्या साध्यासाठी भगवंता आम्ही साधन झिजू लागलो याचा विचार कधीच करणार नाही. नका करू नाश आयुष्याचा, सकळांचे पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार अंतकरण चतुष्ट आहे. मन माणसाचं अतिशय चंचल आहे. मन माणसाचं स्थिर कधीच राहत नाही. त्या मनाला नेहमी करता शम आणि दमाचा लगाम घालावा लागणार आहे. वासनेचा त्याग आणि इंद्रियांचं दमन केल्याशिवाय मनावर कंट्रोल होणं शक्य नाहीये. आणि तेव्हाच आमचं मन प्रेमानं भजन करणार आहे. तो मन हे मीची करी, माझी या भजनी प्रेमधरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते. मन इंद्रियांचा राजा आहे. दत्तात्रय महाराजांनी अनेक साधकांना घडवलं. नवे नवे उच्च कोटीची साधना, जगाचे नव्हे सर्वांचा आराध्य दैवत, अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. काय अधिकार! आणि त्याच दत्तात्रय महाराजांनी श्रीपाद श्री वल्लभाचा पुढे अवतार घेतला. श्रीपाद श्री वल्लभ पुढे नरसिंह सरस्वतीच्या रूपानं प्रगट झाले आणि तेच नरसिंह सरस्वती पुढे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, स्वामी समर्थांच्या रूपानं कर्दळी वनातून प्रगट झालेले. काय काळ असेल! इसवी सन अठराशे छप्पन नंतरचा काळ जर आपण पाहिला गेला, इसवी सन अठराशे अठ्याहत्तर सालापर्यंत वटवृक्षाखाली स्वामी समर्थ अक्कलकोट या ठिकाणी असत. वडाचं झाड किती जरी उंच गेलं तरी वडाचं झाड पारुंबेच्या रूपानं खाली झुकलेलं असतं. बाबा, मला फार येतं, मनात कधी येऊ देऊ नका. जी माणसं विचारानं मोठी असतात ती माणसं दुसऱ्याला कमी कधी समजत नसतात. मालक होण्यापेक्षा बालक व्हावं.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक पंधरा डिसेंबर ते बावीस डिसेंबर दोन हजार वीस. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह. विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.